घर जळालेले आहे, घरामध्ये समते कागदपत्र जळून खाक झालेले आहे. तो पण माझ्याकडे तहसीलदारांना पंचनामा आणि पोलीस नाही केलेला, तो पण पंचनामा आहे. त्यानंतर
मंठा येथील तहसील कार्यालयासमोर विठ्ठल पांडुरंग लाखुळे हे आपल्या संपूर्ण परिवारासह अमरण उपोषणात बसले असल्याचा प्रकार समोर आला आहे. याबद्दल संपूर्ण माहिती अशी की मंठा तालुक्यातील मेवा येथील रहिवासी विठ्ठल पांडुरंग लाखुळे यांची मेवा येथील जमीन त्यांचे बंधू अंबादास पांडुरंग लाखुळे हे ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्या सहकार्याने परस्पर स्वतःच्या नावावर करून घेत आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाबद्दल विठ्ठल पांडुरंग लाखुळे यांनी तहसील कार्यालय येथे निवेदन दिले असून वरील प्रकरणाची दखल घेऊन न्यायाची अपेक्षा करत आपल्या संपूर्ण परिवारासह अमरण उपोषण सुरू केले आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रतिनिधी गजानन माळकर यांनी घेतलेला आढावा. महाराष्ट्र वाईब न्यूज, मंठा.
16 गट नंबर, आपलं 16 सर्वे नंबर, गट नंबर 17 69, 17 गट नंबर, आपलं 67 गट नंबर, 18 गट नंबर, 18 सर्वे नंबर, 91 गट नंबर, 19 गट नंबर, 95 आणि 94 गट नंबर. यामध्ये ग्रामसेवकनं आपला नमुना नंबर 8 बनवून घेतलेला आहे डुप्लिकेट. समज माझी शेती असताना मला ही आदिवासीमध्ये जमीन मिळालेली आहे. हायकोर्टाचा निकाल पण आहे. त्याच्यानंतर अपील केलं तर हायकोर्टामध्ये ते पण फेटाळलं. त्याच्यानंतर उपजिल्हाधिकारी परतूर याकडे बी अपील केलं तर ते बी फेटाळलं. त्याच्या मला पहिला ताबा दिलेला होता तहसीलदारनं, परतूर तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी ती पण ताबा पावती ही. बाकी माझे घर जळालेले आहे, घरामध्ये समते कागदपत्र जळून खाक झालेले आहे. तो पण माझ्याकडे तहसीलदारांना पंचनामा आणि पोलीस नाही केलेला, तो पण पंचनामा आहे. त्यानंतर मला समज हे आतापर्यंत कलेक्टरचं पत्र मिळालं नाही, उपजिल्हा अधिकाऱ्याचं पत्र मिळालं नाही, BDOचं पत्र मिळालं नाही. काल तहसीलदाराचं 6 वाजून 30 मिनिटांनं पत्र मिळालं आहे रात्री. मला काही वाचून ते पाहता आलं नाही. रात्रीच्या टायमामध्ये सही घेऊन माझी गेलेली आहे ती. आणि पुन्हा त्यानं ते अर्ज ते केलेला आहे, ते पहिला अर्ज हरपला म्हणले. काल त्यानं अर्ज 5च्या टायमात माझ्याकडून अर्ज घेतलेला आहे.
झेरॉक्स घेऊन गेले समजा.
झेरॉक्स घेऊन मी त्याच्यावर रिसोर्ट पण घेतलेलं आहे. म्हणलं तुम्ही पहिला हरपला कसा काय? तुम्ही आज उपोषणाला बसलो म्हणून तुम्ही त्या हरपला म्हणाले नाही, तुम्हाला समजा अर्जच घायाळ केला होता त्यानं माझा.